श्री स्वामी समर्थ. संकटे ही अनेक प्रकारची असतात. भयरोग, शत्रुभय, दारिद्र्य, लोकापवाद अर्थात अपकीर्ती, घरातील मतभेद वगैरे. आणि ही सर्व संकटे आकस्मिक असतात. कधी कोणते दत्त म्हणून पुढे येईल ते फक्त स्वामीदत्त महाराजच जाणे. कोणत्याही आगाऊ कल्पनेशिवाय उभी टिकणारी ही आलेली संकटे आप्तस्वकीय, मित्रजन केवळ या संकटांमध्ये सल्ला देण्याखेरीज काहीच करत नाही. क्षणमात्र भय निवारण करून संकटातून कोण मदतीचा हात देणारे आहेत तर ते आपल्या स्वामी दत्त आईशिवाय कुणीच नाही. स्वामी दत्त आई प्रत्येक संकटात नित्य पाठीशी उभे राहते. अर्थात याला श्रद्धेचे मापदंडही अवश्य आहे. श्रद्धा आहे तिथेच प्रचिती आहे. सायंदेवाला गुरु महाराज केवळ मदतीचा हात देऊन थांबले नाहीत, तर ते म्हणाले, जोवरी परतोनी येसी असो आम्ही भरवसी, तो आलिया संतोषी जाऊ मग येथोनिया. अरे सायंदेवा, तुला तो यवन काही करणार नाही आणि त्याला भेटून तू परत येईपर्यंत मी येथेच तुझी वाट पाहत असेन. सर्व माया त्यांचीच असल्याने पुढे काय होणार हे महाराजांना आधीच ठाऊक होते. त्याप्रमाणे सायंदेवाची भेट होताच यवनाला आपले अवयव कोणी छेदन करीत असल्याचा भ्रम झाला. तू ते पाचारिले येथे कवनी, जावे त्वरित परतोनी. अत्यंत घाबरलेल्या अवस्थेत वस्त्रे भूषणे देऊन यवनाने सायंदेवाची पाठवणी केली. या अध्यायात सायंदेवावर शत्रुभय किंवा मृत्यूभय हे संकट जरी आले असले तरी श्री नृसिंह सरस्वती स्वामी दत्त महाराजांनी देखील आपले वचन किंवा सत्यसंध हे बिरुद कायम पाळलेले आहे. संधा म्हणजे प्रतिज्ञा. ही प्रतिज्ञा कोणती? तर माझा जो भक्त आहे त्याचा उद्धार मी करणारच. या अध्यायातील जोवरी परतोनी येसी ही ओवी आपल्या पुढील जन्मासाठी देखील लागू होते. पुन्हा जन्म घेऊन आलो की देखील दत्त महाराज संतोषाने मान डोलावणारच आहेत. भक्त सानिध्यासाठी अधीर असे हे दैवत आपल्या भक्तांना कायम सोबत ठेवते. म्हणून भक्तांनो, दर गुरुवारी किंवा नित्यसेवेमध्ये श्री गुरुचरित्रातील शत्रुभय किंवा अन्य भय असेल तर निवारणासाठी 14वा अध्याय रोज पठण करा. श्री स्वामी समर्थ.